अभय योजनेस थकबाकीदारांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून महिनाभरात तीन लाख त्रेसष्ट हजार रुपयांची वसुली झाली, अशी माहिती मुद्रांक जिल्हाधिकारी गोविंद गीते यांनी दिली.
शासनानं मुद्रांक शुल्क आणि दंड सवलत अभय योजना दोन हजार तेवीस लागू केली होती. ही योजना एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पहिल्या टप्प्यात घेण्यात आली. या योजनेस थकीत मुद्रांक शुल्क भरण्यासाठी थकबाकीदारांचा प्रतिसाद मिळाला. महिनाभरात तीन लाख बासष्ट हजार रुपयांची थकीत शुल्क आकारणी वसूल झाल्याची माहिती मुद्रांक जिल्हाधिकारी गोविंद गीते यांनी दिली. दोन हजार एक ते दोन हजार वीस या कालावधीत दस्तनोंद झालेल्या दस्तांपैकी एक हजार पाचशे वीस प्रकरणात तपासणी करण्यात आली. एकूण बारा कोटी सहासष्ट लाखांची मुद्रांक शुल्क वसुली निघाली. दस्तनोंद करताना मालमत्तेच्या संपूर्ण क्षेत्राचा तपशील नोंदवला न गेल्यानं चार स्तरीय तपासणीत हा मुद्रांक शुल्काचा फरक निघाला. याची वसुली आता संबंधित दस्तकाराकडून करण्यात येत आहे. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार या काळातील बारा हजार नऊशे चौसष्ट प्रकरणात मुद्रांक शुल्क वसुली प्रलंबित होती. यात एक लाख रुपयांची थकीत वसुली राज्य शासनाकडून पूर्णपणे माफ करण्यात आली होती. उर्वरित प्रकरणात तीन कोटी शहाऐंशी लाखांच्या थकीत मुद्रांक शुल्काची वसुली मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून करण्यात येत आहे. राज्य शासनाच्या आदेशानुसार दुसऱ्या टप्प्यात एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत अभय योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन देखील मुद्रांक जिल्हाधिकारी गोविंद गीते यांनी केलं आहे.
सन एकोणीसशे ऐंशी ते दोन हजारपर्यंतच्या प्रलंबित असलेल्या प्रकरणाकरिता एक लाखापर्यंतचे मुद्रांक शुल्क व त्यावरील शास्तीची तसेच दंडाची रक्कम पूर्णतः शासनाने माफ केलेली आहे आणि असे प्रकरण अशा प्रकरणाकरिता अर्ज करण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. सदरचे प्रकरण या कार्यालयाच्या स्तरावर निकाली काढण्यात येतील. त्यानंतर एक लाखाच्या पुढील प्रकरणं जर प्रलंबित असतील तर त्या संबंधित पक्षकारांनी या कार्यालयाकडे अर्ज केल्यानंतर त्या एक लाखावरील प्रकरणाकरिता मुद्रांक शुल्कामध्ये पन्नास टक्के शासनाने सवलत दिलेली आहे आणि दंडाच्या रकमेवर शंभर टक्के सवलत, दंड भरायची आवश्यकता नाही आहे. तसेच सदरचा कालावधी एक फेब्रुवारी ते एकतीस मार्चपर्यंतच्या करिता शासनाने जे प्रलंबित प्रकरण आहेत त्यामध्ये पंचवीस टक्के मुद्रांक शुल्कात सवलत दिलेली आहे आणि दंडामध्ये नव्वद टक्के सवलत दिलेली आहे. त्यानंतर पूर्ण नवीन प्रकरणे जर दाखल करायची असतील या कालावधीत एक संबंधित पक्षकारांनी त्यांच्याकडे प्राप्त असलेली जुनी प्रकरणे या कार्यालयात दाखल केल्यानंतर सदर प्रकरणाच्या निष्पादनाच्या दिनांकावरून मुद्रांक शुल्काची कॅल्क्युलेशन्स केले जातील व त्यावर स्टॅम्प ड्युटी एक लाखाच्या आत असेल किंवा एक लाखाच्या वर असेल तर त्या शासनाने अभय योजनेअंतर्गत नेमून दिलेल्या सवलतीच्या दराप्रमाणे मुद्रांक शुल्क वसुली करण्यात येईल.